कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या हद्दीत घरफोडी आणि चोरीच्या गुन्ह्यातील रेकॉर्डवरील दोन आरोपींना पकडण्यात कोपरखैरणे पोलिसांना यश आलं आहे. कोपरखैरणे येथील सेक्टर एकोणीस आणि वीस मधील फार्मा सोसायटी परिसरात सुमारे चौदा लाखांची घरफोडी करणाऱ्या दोन्ही आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. दोन्ही आरोपी सराईत गुन्हेगार असल्याचे त्यांच्या रेकॉर्डवरून निष्पन्न झालंय. तसेच या आरोपींवर डिझेल चोरीसारखे गुन्हे देखील दाखल आहेत, अशी माहिती नवी मुंबई झोन एकचे उपायुक्त पंकज डहाणे यांनी दिली आहे.
कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या टीमने जवळपास दहा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहे. याच्यामध्ये दोन आरोपी आम्ही अरेस्ट केलेले आहेत. त्यांच्याकडनं जवळपास चौदा लाख रुपयाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहे. या ज्या आरोपी आहेत दोन, त्याच्यापैकी एका आरोपीवर जवळपास दहा चोरीचे गुन्हे दाखल आहे, घरफोडीचे गुन्हे दाखल आहे आणि दुसरा जो आरोपी आहे त्याच्या विरुद्ध जवळपास डिझेल चोरीचे काही गुन्हे दाखल आहे. हे दोन्ही ह्या सगळ्या ज्या घरफोड्या आहेत याच्या सगळ्या ह्या सेक्टर एकोणीस आणि वीस कोपरखैरणे पाम सोसायटीच्या त्या दरम्यानच्या भागात केलेल्या आहेत.
त्याच्या दोघांचं बॅकग्राऊंड काय? म्हणजे मूळचे कुठले, इकडचेच आहेत का बाहेरून येऊन इथे राहायला आलेले आहेत? आणि शिक्षण शिक्षण काय ते शिक- शिक्षित आहेत की बेकार आहेत?
आठवी नववी शिकले.
आठवी नववी शिकलेले आहे.
आणि नंतर दुसरं काम काहीच नाही, हेच फक्त चोरी.
हा,
कधीपर्यंत पीसी भेटते?
कधीपर्यंत आहे पीसी?
आता प्रोड्यूस कोर्टात, आता कोर्टात घेऊन गेले.